नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया स्वामी समर्थाचा पवित्र ग्रंथ सारामृत वाचायचं कसं आणि त्याचं आपल्या जीवनात महत्त्व काय आहे. तर स्वामी समर्थ सारामृत म्हणजे फक्त एक ग्रंथ नाही, तो म्हणजे स्वामींचं वचन, त्यांची कृपा आणि भक्तांसाठीचा आशीर्वाद. या ग्रंथात स्वामींनी दिलेले उपदेश, चमत्कार आणि जीवनाचं सार दडलं आहे. तर पहिलं म्हणजे वाचनापूर्वीची तयारी. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून शांत जागी बसावे. समोर स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. दीप लावून मनात प्रार्थना करावी, स्वामी महाराज मला तुमचं सार समजून घ्या. आणि दुसरं म्हणजे वाचनाची वेळ आणि दिशा. पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावं. गुरुवार हा स्वामींचा दिवस असल्याने त्या दिवशी वाचनाचे विशेष महत्त्व आहे. दररोज थोडं थोडं वाचा, कारण प्रत्येक ओळीत कृपा दडलेली आहे. आणि तिसरं म्हणजे वाचताना भाव कसा ठेवावा. तर वाचताना फक्त शब्द नाही, तर स्वामींचा अनुभव घ्यावा. प्रत्येक ओळीत त्यांचं प्रेम, संरक्षण आणि आशीर्वाद आहे. मनात श्रद्धा ठेवून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. आणि चौथं म्हणजे वाचनानंतरची प्रार्थना. तर वाचन पूर्ण झाल्यावर स्वामींना नमस्कार करून म्हणा, स्वामी समर्थ, माझ्या घरात सुख, शांती आणि प्रकाश राहू दे. दीपाला नमस्कार करून थोडा वेळ शांत बसा. त्या क्षणी तुम्हाला स्वामींची उपस्थिती जाणवेल. तर पहिला अध्याय स्वामींचं दर्शन, चौथा अध्याय भक्तावरील कृपा, दहावा अध्याय स्वामींचे उपदेश आणि शेवटचा अध्याय मोक्ष आणि आत्मज्ञान. हे अध्याय नियमित वाचल्यास स्वामींची कृपा नक्की मिळते. सारामृत म्हणजे स्वामींच्या सानिध्यात बसणं, श्रद्धा, शांती, समर्पण हेच त्यांच्या खऱ्या अर्थाचे फल आहे. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो.